तासगाव नगरपालिका निवडणुकीमध्ये आता भारतीय जनता पक्षाने प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे या उच्च शिक्षित आहेत. तसेच त्या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करत आहेत. प्रभाग क्रमांक 4 मधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार श्रीमती देवकी राजेंद्र दुर्गे व सुशांत मोहन गायकवाड या उमेदवारांनी आता प्रभागामध्ये प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे व घरोघरी जाऊन या निवडणुकीमध्ये आपली भूमिका व पक्षाची भूमिका मतदारांना समजावून सांगितली आहे. तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे व भाजपचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या पाठीशी जनता ठामपणे उभा राहून त्यांना विजयी करतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
नमस्कार सगळ्यांना. भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या शहराध्यक्ष या नात्यानं आज मी तुमच्याशी संवाद साधतोय. आज बघतोय आपण तासगावमध्ये भरपूर प्रमाणात पैशाचा वापर होतोय. लोक अक्षरशः 5-5 हजारानं, 3-3 हजारानं विकत घेतली जाते. दोन्ही पक्षाकडून भरमसाठ असा पैशाचा वापर केला जातोय. पण या ठिकाणी लोकांना विकत घेऊन कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. लोकांनी ठरवलंय यावेळेला भारतीय जनता पार्टीला समर्थन द्यायचं आणि विकासाला मत द्यायचं. आज केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, खाली दोघांकडेही सत्ता नाही, ना आबा गटाकडे आहे ना काका गटाकडे आहे, दोन्ही दोन्ही गटाकडे सत्ता नाही. त्यामुळे आपण विचार करण्याची गरज आहे की रस्त्यावरती गेले वर्षभर झालं एक खडा पडला नाही, रस्ता करायचा लांबच. पण हीच परिस्थिती जर पुढच्या काळामध्ये राहिली तर 5 वर्षामध्ये आज नगरपालिकेकडे बल्ब बदलायला पैसे नाहीत, स्वच्छतेचा ठेका संपत आलेला आहे. उद्या 5 वर्षामध्ये आपल्याला घरापुढे स्वच्छतेचा कचऱ्याचा ढीग बघायला मिळणार आहे, रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे बघायला मिळणार आहेत. अशी जर परिस्थिती आपल्याला करून घ्यायची नसेल तर यावेळेला विचार करण्याची गरज आहे. हे सगळी नवीन लोक, चांगली लोक, सुशिक्षित लोक नगरपालिकेत चाललेत, आपण त्यांच्या पाठीमागे राहणे गरजेचं आहे. आपण जर राहिलो नाही तर अशाच भूलथापा आपल्याला 5 वर्ष पुढच्या ऐकायला मिळतील. मतदान करण्यासाठी 3 सेकंद लागतात, पण 3 सेकंदात आपलं पुढचं 5 वर्षाचं भविष्य अंधारामध्ये जाईल. त्यामुळे विचार करा आणि मत करा. यावेळेला लोकांनी ठरवलंयच, तरी देखील मी आवाहन करतोय, छोट्याशा प्रलोभनाला बळी न पडता यावेळेला मतदानांनी बाहेर पडून भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करण्याची गरज आहे. उद्या विकासाचं राजकारण करून या लोकांसाठी मतं मागायचे. मी तुमच्याकडे मताचा जोगवा मागतोय विकासासाठी. मी भ्रष्टाचार मुक्त भ्रष्टाचार मुक्त कारभार चालवीन याची ग्वाही देतोय आणि तुम्हाला चांगला कारभार 5 वर्ष निवडून देणार, 5 वर्ष चांगला कारभार देण्याची हमी देतोय. मी पुढचं 50 वर्षाचं विजन घेऊन या राजकारणामध्ये उतरलोय. 50 वर्षात तुम्हाला कुठेही तिथं भ्रष्टाचाराचा एक लवलेश दिसणार नाही. चांगलंच काम होणार, प्रत्येक घर स्वच्छ असणार, प्रत्येक परिसर स्वच्छ असणार, प्रत्येक ठिकाणी विकासाची गंगा वाहणार, एवढीच विनंती करतो. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षा आणि त्याचबरोबर सगळ्या नगरसेवकांना मत देऊन या सगळ्यांना एक धडा शिकवा की इथून पुढे राजकारण फक्त विकासावर होणार आहे, पैशावर नाही.